नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य सरकारने म्हणजेच की मत्स्यपालनासाठी जवळपास साठ टक्के अनुदानावरती संपूर्ण योजना देत आहे. म्हणजेच की याच्या आवश्यक कागदपत्रे कोणती आहे, अटी शर्ती कोणत्या आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तु-, आप-, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रधानमंत्री मत्स्य संपादन योजना अशा प्रकारे असणार आहे की या योजनेच्या मत्स्य पालनासाठी मिळणार जवळपास साठ टक्केपर्यंत अनुदान. तर या योजनेसाठी तुम्हाला साठ टक्केपर्यंत अनुदान इथे भेटणार आहे. या योजनेत महत्त्वाचे फायदे म्हणजेच की आता आपण इथे बघणार आहोत की शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार आहे, रोजगारांना एक संधी म्हणजेच मिळणार आहे, म्हणजेच की जे तरुण बेरोजगार आहे त्यांना एक संधी मिळणार आहे व आधुनिक तंत्रज्ञान वापरता करता येणार आहे. माशांची गुणवत्ता व निर्यात सुधारेल आणि परदेशात निर्यात सुद्धा वाढणार आहे. संपूर्ण गोष्टींचा विचार करून ही महत्त्वपूर्ण योजना जी काही आपली प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही महत्त्वपूर्ण योजना आहे. म्हणजेच की या योजनेत अशा प्रकारे फायदे होणार आहेत की ही योजना यामुळे सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या काटे यावर शर्ती अशा आहेत की अटी शर्ती की या योजनेमध्ये अर्ज करू शकणार आहात की अर्जदार हा भारताचा रहिवासी असला पाहिजे, भारतातलेच रहिवासी या योजनेचे अर्ज करू शकणार आहे. मत्स्यपालन सुरू करणे असावे म्हणजेच की त्यांना सुरुवातीला मत्स्यपालन हे स्टार्ट केलेले असावे. अर्जदार शेतकरी महिला किंवा शेतकरी किंवा एस सी एस टी यामधला असला पाहिजे, म्हणजेच की कोणताही शेतकरी बांधव असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकतात. अर्जदार अनुदानासाठी अर्ज करणे तुम्हाला इथे आवश्यक असणार आहे व तुम्ही अनुदान अंतर्गत अर्ज करत असाल तर तुम्हाला चांगला खाली बेनिफिट इथे मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारचा तसेच केंद्र सरकारकडून तलाव हा तयार करणे म्हणजेच की बियाणे वापरणे, सौरपंप उपक्रमे स्वीकारण्यासाठी तयारी असावी, म्हणजेच की यासाठी आवश्यक लागणारी इन्व्हेस्टमेंट असतील, जे काही साधने असतील तुम्हाला हे घेण्यासाठी तुम्ही इथे स्वीकारलं पाहिजे. म्हणजेच की आता या योजनेसाठी या योजनेअंतर्गत काही व्यवसाय आहे म्हणजेच की व्यवसायाला तुम्हाला करण्यासाठी आवश्यक तुम्ही जिम्मेदारी या योजनेची घेतली पाहिजे, व्यवसायासाठी घेतली पाहिजे. अशा प्रकारची या योजनेसाठी अटी शर्ती तुम्ही बसत असाल तर या योजनेमध्ये तुमचा अर्ज देखील करू शकतात. म्हणजेच की ज्या जर ज्यामध्ये तुम्हाला योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर सर्वात अगोदर तुमचं आधार कार्ड लागणार आहे, नंतर बँक पासबुक, शेत जमिनीचा दाखला, सात बारा, आठ उतारा, म्हणजेच की शेती जमिनी स्वतःच्या मालकीचे कागदपत्र पाहिजे, म्हणजेच की पुढचा जो आहे तुमचा जातीचा दाखला, तुमची कास्ट कॅटेगरी कोणती आहे त्यासाठी करा. जर तुम्ही एस सी एस टी मधून असाल तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे व व्हॅलिडिटी लागणार आहे. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच की तिला रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. आदिवास प्रमाणपत्र म्हणजेच की मासेमारी कार्ड किंवा परवाना, तुमच्याकडे मासेमारी कार्ड किंवा परवाना असणे आवश्यक आहे. या अंतर्गत या योजनेचा अर्ज करू शकता. तुमच्याकडे कार्ड नसेल तर सर्वाद्वारे हे कार्ड तुम्हाला इथे काढावे लागणार आहे. संपूर्ण कागदपत्रे इथे दिलेली आहे. संपूर्ण कागदपत्रे आपण बघणार आहोत की हे हे कागदपत्रे इथे लागणार आहे. आपण बघितलेले आहे व महाराष्ट्र सरकारने ठेवलेली या सिंपली तुम्हाला काय करायचं आहे की एच टी म्हणजेच की H T T P S म्हणजेच की पी एम एम वाय म्हणजेच की प्रधानमंत्री मत्स्य संपादन संगोपन योजना ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या अशा प्रकारे वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करू शकता व पडताळणी इथे करू शकता. मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान आणि कर्जाची सोय इथे केली जाणार आहे. अशा प्रकारे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकतात. खूप सोप्या पद्धतीने ऑनलाईन प्रोसेस इथे केंद्र सरकारने दिलेली आहे. या अंतर्गत आपण इथे अर्ज करू शकतात. म्हणजेच की प्रधानमंत्री मत्स्य संपादन योजना ही अशा प्रकारची वेबसाईटची लिंक आहे, तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे. धन्यवाद.